तर हो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आज कौटुंबिक विषयावरचा व्हिडिओ आहे. जो व्हिडिओ कौटुंबिक असला तरी कौटुंबिक जिव्हाळ्याचा विषय नाही आहे तो, तर जिव्हाळा कमी होत चालला आहे त्याच्या ही चिंता व्यक्त करणारा व्हिडिओ आहे. जिव्हाळा म्हणजे कुठल्या नात्यातील, तसा बहुतांशी नात्यांमधले जिव्हाळा संपत आला आहे, परंतु जे नातं आयुष्यभरासाठी जपण्या जपावं किंवा आयुष्यभरासाठी साथ देणारे आपण एक स्वतःचे जोडीदार, स्वतःचा जोडीदार जो आपण निवडतो त्याच्यापासून आपण इतके वर्ष एकत्र राहू शकत नाही आणि हे नातं शेवटी घटस्फोटामध्ये परावर्तित होतं. असे हे चिंतात्मक असा हा विषय आहे. मित्र हो, गेल्या काही वर्षांमध्ये घटस्फोटाचं प्रमाण भारतामध्ये वाढलेलं आहे. आता भारतामध्ये वाढलं आहे तरी अमेरिकेच्या तुलनेत ते खूप कमी आहे. अमेरिकेमध्ये पन्नास टक्के लोक घटस्फोट घेतात आणि भारतामध्ये हे प्रमाण आहे फक्त एक टक्के. पूर्ण भारताचा जर विचार करायला झाला तर शंभरामागे एक जोडपं हे घटस्फोट घेतं. पण आपलीच आपल्याशी जर तुलना करायची झाली तर गेल्या काही वर्षांमध्ये हे प्रमाण भारतामध्ये वाढलेलं आहे. जवळपास दहा ते पंधरा वर्षापूर्वीचा काळ घेतला, विशेष करून कोरोनाच्या अगोदरचा, तर तुम्हाला असं कळेल की घटस्फोटाचं प्रमाण एक टक्केसुद्धा नव्हतं. हजारांमागे दोन किंवा तीन जोडपी ही घटस्फोट घेत होती, पण आता हे प्रमाण वाढलेलं आहे. आणि त्याच्यापेक्षा चिंता करण्यासारखी गोष्ट म्हणजे मित्र हो, आपल्या आपलं जे राज्य आहे महाराष्ट्र राज्य, त्या राज्यामध्ये घटस्फोटाचं प्रमाण एवढं वाढलं आहे की महाराष्ट्र हे देशातील घटस्फोटांची सर्वाधिक संख्या असणारं पहिलं राज्य आहे. दोन हजार चोवीस रोजी जी महाराष्ट्राची आकडेवारी प्रसिद्ध झाली त्यानुसार महाराष्ट्रात अठरा पॉईंट सात टक्के लोक म्हणजे एकोणीस लोक शंभरामागे एकोणीस लो जोडपी हे घटस्फोट घेतात. कर्नाटकचं कर्नाटकमध्ये हे प्रमाण अकरा पॉईंट सात टक्के आहे. उत्तर प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेश जे मोठं राज्य आहे आपल्या भारतातील, त्याच्यामध्ये आठ पॉईंट आठ टक्के, पश्चिम बंगालमध्ये घटस्फोटाचं प्रमाण आठ पॉईंट दोन टक्के, दिल्लीमध्ये हे प्रमाण आहे सात पॉईंट सात टक्के, तामिळनाडूमध्ये सात पॉईंट एक टक्के. त्यानंतर तेलंगणाचा विचार करायला गेला तर तेलंगणामध्ये सहा पॉईंट सात टक्के घटस्फोटाचं प्रमाण आहे. केरळमध्ये सहा पॉईंट तीन टक्के एवढं घटस्फोटाचं प्रमाण आहे. मित्र हो, हे घटस्फोटाचं प्रमाण जर पाहिलं तर महाराष्ट्र एवढं त्याला प्रगतशील राष्ट्र आपण राज्य आपण म्हणतो, त्या प्रगतशील राज्यामध्ये एवढी चिंता करण्यासारखी ही गोष्ट आहे.
आता हे प्रमाण वाढलं का मित्र हो? आपण अमेरिकेतली घटस्फोटाची संख्या म्हणजे मग तुम्हाला म्हटलं मगाशी मी की पन्नास टक्के जोडपी जी आहेत ती घटस्फोट घेतात, पण तिथली कारणं वेगळी आहेत, आपली कारणं वेगळी आहेत घटस्फोट घेण्याची. तर आपण अमेरिकेतली काय कारणं आहेत ते पहिलं पाहू. मित्र, अमेरिकेमध्ये अमेरिका हा आता तुम्हाला माहिती आहे की सुशिक्षित लोकांचा देश आहे. तिथे शिक्षण पद्धती, तांत्रिक तंत्रज्ञान ह्या विषयात अमेरिका खूप पुढे आहे. तर तिथली घटस्फोटाची कारणं अशी होतात की मला माझं म्हणजे पती पत्नीचं पटलं नाही, त्यामुळे घटस्फोटाचं प्रमाण जास्त आहे. आता हे का होतं अमेरिकेमध्ये? तर अमेरिकेमध्ये सुरुवातीपासूनच लोक इंडिपेंडंट होतात. म्हणजे तुम्हाला सांगतो, अमेरिकन संस्कृती जर पाहिली तर तेरा चौदा वर्षाचा मुलगा झाला, मूल मूल झालं, मुलगा असो की मुलगी असो, तर तिने स्वतःचं अर्थार्जन स्वतः करायचं असतं. ते आईबापापासून अलग राहतो. मग सॉरी, आईबापापासून अलग म्हणण्यापेक्षा आईबापांवर तो आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहत नाही. तेरा चौदा वर्षाचा मुलगा झाला, मग तो मुलगा किंवा मुलगी अपत्य झालं की मग ते त्याच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे, म्हणजे तो शिकत असतोच, सुरू त्याचं शिक्षण असतं त्या मुलाचं, पण तो त्याच्या पात्रतेप्रमाणे, म्हणजे आता समजा तो अठराव्या वर्षी, समजा पंधराव्या वर्षी बारावी झाला असेल, मग बारावीला बारावी शिकलेल्या माणसाला, मुलाला जेवढी नोकरी मिळेल तेवढी तो नोकरी करायला लागतो, म्हणजे पार्ट टाईम नोकरी. ते पार्ट टाईम नोकरीतून जे पैसे मिळते त्याच्यातून त्यानं स्वतःचं शिक्षण पुढे उभारायचं, अशी त्यांच्याकडे पद्धत आहे. त्यामुळे आईबापांपासून तो खूप लगेचच अलग होतो. अलग झाल्यानंतर स्वतःचं अर्थार्जन करायला लागतो आणि नंतर मग त्याचं शिक्षण पूर्ण झालं की मग आईबापां लग्न झालं की तो आईबापांपासून वेगळा राहायला लागतो. या सगळ्या गोष्टी त्यांच्या संस्कृतीचा एक भाग आहेत. ह्या गोष्टी आपल्याला वेगळ्या वाटल्या तरी हे संस्कृतीचा भाग आहेत. मित्र, तिथे बालकामगार म्हटलं जात नाही तेरा चौदा वर्षाच्या मुलानं नोकरी करणं म्हणजे. आणि तिथली लोकं कितीही श्रीमंत असली तर त्यांच्या मुलांना ह्या गोष्टी लहानपणीच शिकवलेल्या असतात की कुठलं पडेल ते काम त्यांना करायचं आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, आपल्याकडे जी पद्धत आहे की कमी शिकलेला असेल तर त्यांना हॉटेलमध्ये फडका मारण्याची कामं करायची, वेटरची कामं करायची. तर अमेरिकेमध्ये असं नाही. अमेरिकेमध्ये तुम्ही बारावी शिकलाय, आता पुढे शिक्षण घेताय, भले तुम्ही हुशार आहात किंवा गर्भश्रीमंत माणसाचे मूल आहात, तर तुम्हाला ते काम करायला लागतं. कारण तुमची तुम्ही एखाद्या गर्भश्रीमंत तुमचा बाप आहे म्हणून तुम्हाला पैसे पुरवत नाही किंवा तुम्हाला आयुष्यभर पोचवतही नाही. आपल्या भारतात कशी पद्धत आहे, चला एक पिढीचं वा एक पिढीचं आपण करून झालं इन्कम, चला दुसऱ्या पिढीसाठी काहीतरी करून ठेवूया, तिसऱ्या पिढीसाठी काहीतरी करून ठेवूया, असं आपण आयुष्यभर करतच असतो आणि किडा मुंग्यासारखे मरतो. अमेरिकेमध्ये असं नाही आहे. अमेरिकेमध्ये तेरा चौदा वर्षाचे झाले की त्याचं त्याचं त्यांना अर्थार्जन करायचं आहे.
आईबाप राहतात, आईबाप हे सपोर्टिव्ह राहतात कधीतरी, जेव्हा एकदमच काही नसेल त्याला, तो कष्ट करतोय पण त्याच्यापेक्षा त्याचा खर्च जास्त आहे तर त्याला आईबाप सपोर्टिव्ह राहतात, अन्यथा राहत नाही. याचा हा चांगला प ही चांगली गोष्टसुद्धा आहे, पण ती वाईट गोष्ट त्याची अशी त्याच्यातली अशी आहे की नात्या नात्यांमध्ये तिथे जी ओढ असते ती ओढ तिकडे अमेरिकेमध्ये नसते. त्यामुळे साहजिकच पती पत्नी हे नातं हे एक नातं एकमेव असं आहे अमेरिकेमध्ये की ज्यांना आयुष्य एकमेकांबरोबर काढायचं असतं. आता ते आयुष्य काढणं त्यांना कठीण होऊन जातं, कारण नात्या नात्यांमध्ये किंवा माणसा माणसांमध्ये जी ओढ असते आपल्या भारतीय जुन्या परंपरेनुसार म्हणतो, आताच्या परंपरेतून आपल्यात पण तसंच झालं आहे, तर ती ओढ त्यांच्यामध्ये अजिबात नसते. आईबापांविषयी त्यांना फार ओढ नसते, कारण ते बाराव्या तेराव्या वर्षीच तेव्हा त्यांना आईबाप म्हणून आईबापांविषयी प्रेम वाटायला लागतं. तर त्याच्या अगोदरच ते त्यांच्यापासून थोडंफार हळूहळू हळू लांब चाललेले असतात. त्यामुळे त्यांच्याविषयी त्यांना ओढ नसते, कुठल्याच नात्याविषयी त्यांना ओढ नसते. हे पहिलं कारण आहे, पहिलं आणि शेवटचं. ह्या एकमेव कारणामुळे. आणि नंतर मग आई पती पत्नी जेव्हा ते होतात त्यावेळी त्या नात्याला कधी आयुष्यभर कोणाशीच जुळून न येणारा माणूस पती पत्नी या नात्यामध्ये कसा अडकून पडेल, संसारामध्ये कसा अडकून पडेल, तर त्यामुळे तिथे घटस्फोटाचं प्रमाण जास्त आहे. आता आपण येऊया भारतातील घटस्फोटांची कारणे. मित्र हो, मी एक व्हिडिओ बनवला होता विवाह या गोष्टीवर. ज्यावेळी विवाह विवाह ही संस्था, विवाह हा विषय ले महिलांच्या ताब्यात गेला, तिथपासून विवाह संस्था बदनाम होत चाललेली आहे, हे माझं ठाम मत आहे. तुम्हाला मी उदाहरणासहित सांगतो मित्र हो. पूर्वीच्या काळात असं होतं की पुरुष मंडळी हा विवाह विवाह बघत होते. आज लेडीज पुढे असायला लागली की मी करेन ती पूर्व. मग त्यामुळे असं झालं की आईनं म्हणावं तसं, आईनं जसं पूर्वी आईचं जसं लक्ष असायचं आपल्या मुलीवर असेल मुलावर असेल, तसं आता आईचं लक्ष असत नाही. जेव्हा कधी मुलं स्थळ बघण्याची वेळ येते तेव्हा तीच बघते आणि ती ठरवेल त्याच्याशीच लग्न करायचं असा तिचा अट्टहास असतो. हे बहुतांशी ठिकाणी आहे. याच्यापेक्षा खूप काही कारणं आहेत लेडीज पडल्यामुळे कशी विवाह संस्था बदनाम होत चालली आणि बदनाम प होत होत चालली म्हणण्यापेक्षा ज्याला काही अर्थच उरलेला नाही. आता मी थोडा तुम्हाला त्याच्या पुढचं मी थोड्या गोष्टी सांगणार आहे, पण हे मी वरवरचा व्हिडिओ व्हिडिओ सांगतोय. आता मी फक्त एक वाक्य बोललो की महिलांचा सहभाग याच्यावर वाढल्यापासून ही संस्था बदनाम होत चालली, तर त्याच्या तर कशी बदनाम होते ते मी वरवर तुम्हाला सांगतोय, पण ह्याच्यापेक्षा खूप सखोल व्हि व्हिडिओ असा मी माझ्या ह्याच चॅनेलवर बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. मित्रो, कसं होतं माहिती आहे का, लग्न झाल्यानंतर मी खूप ठिकाणी बघितलं की आई वडील हे बहुतांशी वेळा मुलीच्या घरी जाऊन राहण्याकडे पसंत करतात. ज्यांना मुलगा आहे ते सुद्धा मुलाकडे राहत नाही, ते त्यांचा असा अट्टाहास असतो की चला मुलीकडे जाऊन राहू. काहींच्या मुली ह्या परदेशात गेलेल्या आहेत संसार करायला.
ऑस्ट्रेलियामध्ये तर आपल्या महाराष्ट्रीयन खूप लोक आहेत. अशा ठिकाणी जायचं, मग तो जावई तिकीट बुक करणार, बुक ति सासू सासऱ्यांचं तिकीट बुक करून देणार, मग हे जाणार ऐशारामात, तिथं राहणार एक दीड महिना. बरं, एक दीड महिना नुसतं राहतातच असं नाही, मुलीला किरकोळ जरी बोललं तर हे लगेच तिच्या मुलीच्या बाजूनं उभे राहायला तयार. अरे एवढं नका करू, एवढं कशाला मुलीच्या संसारामध्ये नाक खुपसता तुम्ही? तुम्ही काय आयुष्यभर पुरणार आहे का मुलीला? ज्या सासू ज्या ना हे जर काय बोलणं असेल, किरकोळ गोष्टी चालू राहतात, हे ह्या पालकांना समजत नाही. आणि ना लेडीजला एवढी घाणेरडी सवय आहे मुलीच्या संसारात, आईला एवढी घाणेरडी सवय अलीकडच्या लागलेली आहे की मुलींच्या संसारात नाक खुपसण्याची, की काय विचारू नका. त्यामुळे संसार हळूहळू तुटत जातो. त्यांना कसलीही आईबापांना काळजी नसते की आपल्या मुलीचा संसार तुटला, किंवा कधी कधी मुलांकडून सुद्धा होतं, असं नाही की मुलींकडून होतं. मुलांचा सं आपल्या मुलांचा संसार कसा चांगला होईल हे आपण पाहिलं पाहिजे. आपल्या मुलीला जर नवरा तिचा बोलला, आपल्या मुलीला जर तिचा नवरा बोलला तर तिला हे केलं पाहिजे की बाबा असं होत राहतं, आम्ही तर खूप कष्ट केले, आम्ही तर खूप भोगलं, हे एवढं एवढं चालू राहतं लग्न म्हटल्यावर. तुम्ही दोन वेगवेगळ्या मतांची लोकं एकत्र आपण आलेले आहेत, नवरा बायको हे वेगवेगळ्या मतांचे असू शकतात, त्यामुळे ह्या गोष्टी किरकोळ राहतात, हे मनावर घेऊ नको, सोडून दे विषय, असं सांगण्याच्या ऐवजी असं सांगण्याच्या ऐवजी त्यांना सपोर्ट करतात मुलीला. त्यामुळे तिचा इगो जो इगो जर तिला नसला समजा मुलीला, तर हा इगो जागरूक करण्याचं काम हे आईवडील करतात मुलीचे. आता आपण दुसऱ्या गोष्टीकडे सुद्धा येऊया, म्हणजे सगळेच आईवडील असेच करतात का, मुलींवर अन्याय होतच नाही का? तर होतो. मी पुढचे तेच सांगणार आहे तुम्हाला. ज्यावेळी ज्यावेळी तुमच्या मुलीला खूप त्रास दिला जात असेल, तिला टोचून टोचून बोललं जात असेल, तिचा शारीरिक मानसिक छळ करीत असेल, तर तेव्हा सपोर्टिव्ह म्हणून तुम्ही आईबाप मुलीच्या पाठीशी ठाम उभं राहायला पाहिजे. हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. या महाराष्ट्रात वैष्णवी हगवणेसारखी मुलगी स्वतःचा जीव देणे इतपत परिस्थिती झाली आणि आईवडीलच्या मागे उभेच राहिले नाही, तर असं होता कामा नये. कुठल्याही संसारामध्ये, मुला मुलींच्या संसारामध्ये आईवडिलांनी राहिलं पाहिजे, पण आपली भूमिका ही सपोर्टिव्ह म्हणून असली पाहिजे. जेव्हा संसार तुटत येतो किंवा मुलीला अगदी असं होतं की आता असह्य होतं आहे, त्यावेळी तुम्ही त्या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे. तुमची भूमिका जी काय असेल ती ठाम असली पाहिजे. मग मुलीचा संसार त्यावेळी तुटला तर मा त्यावेळी तुटला तर मग त्याला सावरण्याचं काम तुमचं नाही, ते बघून घेतील. कारण कसं आहे, जो कोणी वाईट वागेल, मग मुलगा असो की मुलगी, मुलगे खूप चांगले असतात असं मला अजिबात म्हणायचं नाही, पण पूर्वीच्या काळापेक्षा पुरुष ही जात खूप सुधारलेली दिसेल. पूर्वीच्या काळात बायको ही आपल्या पायाची दासी अशी वृत्ती पुरुषांमध्ये होती, ती आज कमी झाल्याचं तुम्हालाच आढळून येईल. काही गोष्टी ह्या आता मी तुम्हाला म्हटलं ना, काही गोष्टी ह्या मान्य करायलाच लागतील.
पण आई वडील मग पुरुषाचे आई वडील असोत किंवा स्त्रीचे असोत, त्या आईवडिलांना सपोर्टिव्ह म्हणून राहिलं पाहिजे. मुलांच्या आपल्या मुलांच्या संसारात किरकोळ गोष्टीसाठी नाक खुपसण्यापेक्षा. आता मी तुम्हाला सांगितलं की परदेशात ज्यांचे आईवडील आहे, ज्यांची मुलं आहेत, त्यांच्या ह्याच्यात मुलीचे आईवडील जाऊन राहतात. जाण्याविषयी काय नाही, त्यांच्या मुलीचाही संसार आहे, पण दोन दर वर्षातून दीड दीड दोन दोन महिने तिथंच जाऊन राहतात. इतकं नका डोकं डोकं घालू याच्या मुलींच्या संसारामध्ये. बरं, त्याच्या पुढची गंमत, मुलाचे आईवडील तर येतच नाहीत, कारण मुलीला त्रास होतो, सुनेला त्रास होतो, त्यांना चालत नाही मुलांचे आईवडील. हा कुठला न्याय आहे? लग्नानंतर आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये नाही बरं, हे तुम्हाला वाटेल की हिंदू संस्कृतीनुसार, मुस्लिम संस्कृती घ्या, ख्रिश्चन संस्कृती घ्या, तुम्ही जैन संस्कृती घ्या, कुठल्या संस्कृतीत असं लिहिलं आहे सांगा की असं करायचं. मुले सगळ्या संस्कृतींमध्ये मुलगी सासरी जाते, मुलगा सासरी जात नाही. आणि ती सासरी गेल्यानंतर ती मुलांकडची होते, ती मुलांकडची होते. ती कोणाची सून असते, कोणाची भावजय असते, कोणाची वहिनी असते, कोणाची काय म्हणतात ते, कोणाची बायको असते. ही सगळी नाती तिची वेगळी झाली. म्हणजे तिनं माहेर तोडावा का? तर अजिबात नाही. माहेरी उलट ज्या मुली माहेर तोडतात त्यांना माझं सांगणं आहे, माहेर सपोर्टिव्ह तुम्हाला ठेवा, आयुष्य माहेरला विसरू नका. तुमच्या मागे माहेर नाही तुमचं असं कळलं तर पुरुष तुमचं वैष्णवी हगवणे केल्याशिवाय राहणार नाही. तुमचं माहेर तुम्ही टिकवलं पाहिजे. कारण मुलींची जात मी खूप सांगतो, खूप आता पळून जाणार ज्या मुली आहेत त्या सरळ पोलीस स्टेशनमध्ये सांगतात की माझ्या आईवडिलांपासून आम्हाला धोका आहे, आम्हा दोघांनाही, माझ्या आईवडिलांना मी ओळखत नाही, असं सरळ सांगणाऱ्या पण मुली आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगतो, मुली एवढ्या फॉरवर्ड झालेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या एक स्त्री शिक्षणानं स्त्रियांची प्रगती साधली की अधोगती, हा एक खरंच वादग्रस्त मुद्दा झालेला आहे अलीकडे. त्यांना काय कुणी आपल्याला पोचलं हे सुद्धा कळत नाही. मग जसं मी अगोदर म्हटलं की आईवडिलांना आईवडिलांनी किती पडावं मुलीच्या संसारात, असं जसं भरलं तशी ही नाण्याची दुसरी बाजू पण आहे की मुलींनी माहेर तोडतात, असं अजिबात तोडू नका. तुमच्या पुरुषा तुमच्या नवऱ्यावर थोडाफार तरी वचक राहायला पाहिजे. थोडाफार वचक म्हणतोय बरं मी, थोडाफार वचक म्हणतोय. आयुष्यभरासाठी नाही वचक ठेवायचं, त्याला वचकाखाली ठेवायचं नाही. आज आजही बहुतांशी ठिकाणी मूल नवरा मुलगाच कमवतो, खूप कमी ठिकाणी बायका कमवतात. म्हणजे आणि बायका कमवल्या तर त्यांच्यावर संसार डिपेंड एवढा नसतो.
खूप म्हणजे नवऱ्या मुलाला जास्त पगाराची नोकरी असते. आता हे प्रमाण वाढत चाललेलं आहे की स्त्री पण चांगलं अर्थार्जन करते, संसाराला हातभार लावते. पण बहुतांशी ठिकाणी बहुतांशी ठिकाणी जर पाहिलात तर अजूनही पुरुषांच्या पैशावरच हे आहे. आणि काही ठिकाणी म दुसरं पण एक चित्र सांगतो, काही ठिकाणी असं आहे बाईच कमवायला जाते आणि पुरुष एकदमच ढिला पडलेला आहे, म्हणजे त्याला अर्थार्जन त्याचं एवढं कमी आहे का विचार, जे प्रेमविवाह करतात विशेष करून त्यांच्यासाठी. अशा वेगवेगळ्या म्हणजे एक मी जे मत मांडतो ते सगळ्यांनाच लागू पडतं असं नाही. लग्न या गोष्टीत प्रचंड कंगोरे आहेत. घरोघरी मातीच्या चुली जरी असल्या तरी कोणाची मातीची चूल ढेपळायला आले, कोणाची अगदी क कमकुवत झाले, कोणाची पडून गेले, कोणाची आणि काय, असं जरी घरोघरी मातीच्या चुली असं आपण म्हटलं तरी हा सं लग्न किंवा विषय येतो तेव्हा प्रत्येक प्रत्येकाची कारणं वेगवेगळी असू शकतात. पण जी कारणं मोठ्या प्रमाणावर घडत आहेत ती कारणांचा फक्त मी या व्हिडिओमध्ये उहापोह केलेला आहे. मित्रांनो, कसं आहे, जेव्हा तुम्हाला असं वाटतं लेडीजना विशेष करून की आपले आईवडील आपल्याकडे आले पाहिजे, तेव्हा त्यांना आधीच सांगायचं की आमच्या संसारात एवढं तेवढं चालू होतं आणि तुम्ही शिकली सवरलेली आताची पिढी आहे, तर आपण आपल्या प्रेमाचा माणूस कसं असतं माहिती आहे का, तुम्ही लग्न या गोष्टीवर एक वेळ तारुण्य घालू शकता. ज्याला असं वाटत नाही की पुरुषाला लेडीजबद्दल आकर्षण वाटत नाही किंवा लेडीजला पुरुषाबद्दल आकर्षण वाटत नाही, ते त्यांचं तारुण्य आहे ना, ते एकटेपणा एकटे एकटेपणा करू शकतात. पण तुमच्या म्हातारपणीचं काय, याचा कधीतरी विचार करा. म्हातारपणीचं एक सत्य सांगतो मित्रांनो, नवऱ्याला बायको आणि बायकोला नवरा ही काठी बनवून आधार देते. ही व्यक्तीच काठी बनवून आधार देते, ना तुमच्या आईवडील देत, ना मुलीच्या आईवडील देत, ना मुलाच्या आईवडील देत. म्हणजे त्यांना संसारातून तुमच्या बाजूला करा असं माझं म्हणणं नाही. त्या त्या प्रमाणात त्यांनी राहिलं पाहिजे आणि मुलीलाही कळलं पाहिजे की ते आईवडील हेच आता आपले आईवडील आहेत. हां, त्यांनी जर खूप तुमचा छळ केला तर तुमचे आईबाप हे तुमचे सपोर्टिव्ह राहतील त्यांना धडा शिकवण्यासाठी. ते मित्र, ह्या गोष्टी जोपर्यंत स्पष्ट होत नाहीत, या गोष्टी जोपर्यंत स्पष्ट होत नाहीत लग्न या गोष्टी लग्न या विषयामध्ये, तोपर्यंत घटस्फोटांची संख्या ही वाढत राहणार आहे. आणि ती आता तुम्ही तुम्हाला जे प्रमाण सांगितलं महाराष्ट्रातलं ते प्रचंड चिंताजनक आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, दा शंभर लोकांमध्ये सतरा किंवा सॉरी अठरा की एकोणीस लोक दाम्पत्य घटस्फोट घेतात. महाराष्ट्रात घटस्फोटांची संख्या किती वाढली पहा. पूर्ण भारतातली जर संख्या बघितली तर दर शंभरामागे एक माणूस घटस्फोट घेतो. भारतामध्ये दर तासाला शंभर घटस्फोट होतात, नाही दर दिवसाला शंभर घटस्फोटांसाठी अर्ज दाखल होतात. म्हणजे भारतातलं प्रमाणसुद्धा खूप कमी आहे असं नव्हे, पण आपली जी आपण टक्केवारी एवढी वाढवले ते इतर राज्यांनी ती कमी केले. मित्रांनो, तुम्हाला मी आठ राज्यांची उदाहरणं दिली की तिथे प्रमाण घटस्फोटांचं किती आहे ते. तर मित्रांनो, लग्न करताना मित्रांनो आणि मैत्रिणींनो पण लग्न करताना तुम्ही असा जोडीदार निवडा की जो तुम्हाला समजून घेईल, तुमच्या माहेरच्यांचा सन्मान करेल. आणि तुम्हीसुद्धा एक अशी शपथ घ्या की मी माझ्या सासरच्या लोकांचा खूप सन्मान करेन. हां, एवढं तेवढं बोललं म्हणून भांडणं करणं ह्याला नातं कधीच म्हणत नाही मित्रांनो. जेव्हा नात कसं असतं, नातं कशाला म्हणतात, एक जर बोलला तर दुसऱ्यानं त्यावेळी गप राहणं, कधीपर्यंत, त्याचा राग शांत होईपर्यंत. आणि त्याचा राग शांत झाला की मग त्याला पटवून द्यायचं की तू असं असं बोललास हे चुकीचं बोललास, कारण त्यामुळे मी अशी हर्ट झाले. हे नवऱ्यानं बाय केलं पाहिजे, नवऱ्यानंसुद्धा केलं पाहिजे आणि बायकोनंसुद्धा केलं पाहिजे, तर तुमचं नातं टिकू शकतं आणि ते आयुष्यभर तुमच्यात त्या नात्याबद्दल ओढ राहू शकते. अन्यथा काही नातं फक्त राहण्यासाठी, एकत्र राहण्यासाठी म्हणून चालू असतात घटस्फोट न घेता, आणि ते आयुष्यभर ते नातं लोकं सहन करतात. ते नातं एन्जॉय करायला पाहिजे, ते नातं सहन करत राहतात. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा व्हिडिओमध्ये, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.